नमस्कार मित्रांनो, दिल्लीतल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं आणि रेकॉर्ड ब्रेकिंग मतदान झालं. याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. या मतदानानंतर बिहारचे एक्झिट पोल देखील समोर आलेले आहेत आणि जवळपास सगळ्याच्या सगळ्या एक्झिट पोलच्या नुसार बिहारमध्ये NDA म्हणजे राष्ट्रीय लोकतांत्रिक आघाडी क्लीन स्वीप, पूर्ण बहुमतानी सत्तेवर येत आहे. मग प्रश्न एवढाच उरतो की जर NDAचं सरकार येणार असेल तर बिहारमध्ये नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार का? महाराष्ट्रात जे झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार अशी सगळ्यांची अंदाज बांधला असताना भाजपाला दणदणीत यश मिळालं आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होण्यापासून अगदी भाजपाचेही शीर्षस्थ नेते रोखू शकले नाहीत. तशीच गोष्ट बिहारमध्ये घडणार का या प्रश्नाचं उत्तर पण आधी एक्झिट पोलचे आकडे काय म्हणतायत ते बघूया. मॅट्रिजनी NDAला 147 ते 167 जागा दिल्या आहेत. महागठबंधन 70 ते 90, प्रशांत किशोर 0 ते 2, म्हणजे कुठल्याही एक्झिट पोलनी प्रशांत किशोरना 4-5 पेक्षा जास्त जागा दिलेल्या नाही. 0, 1, 2, 3, 4 अशाच आकडे आहेत. पीपल्स पल्सनी त्यातल्या त्यात सगळ्यात कमी जागा दिल्यात, पण तरी 133 जागा NDAला 133 ते 159 मिळतील, महागठबंधन 80 ते 100, पी मार्कनी 142 ते 162, महागठबंधन 80 ते 98, दैनिक भास्कर 145 ते 160, महागठबंधन 73 ते 91, चाणक्य स्ट्रॅटजीज 130 138, JVC 135 ते 150. साधारण सगळ्यांचे आकडे सारखेच आहेत. त्याच्या पलीकडेही काही एक्झिट पोल आहेत ज्यांनी NDAला 186, 175, 190 अशा प्रकारच्याही जागा दिलेल्या आहेत. तसं जर झालं तर मात्र चमत्कार होईल. पण बाकी साधारणतः आपण धरलं की NDAला साधारणतः 145 ते 155 जागा मिळाल्या तर त्याच्यामध्ये भाजपा आणि JDU दोघेही पक्ष साधारणतः 65 ते 75 जागा मिळवतील असा अंदाज आहे. आणि लोजपा आणि हम वगैरे जे छोटे पक्ष आहेत, लोजपाला तरी 15 एक जागा मिळतील आणि बाकी मित्र पक्षांना 2-5 अशा काहीतरी जागा मिळताना दाखवलेल्या आहेत. आता बिहारमध्ये हे महत्वाचं आहे, कारण बिहारमध्ये हळूहळू भाजपा हा सगळ्यात मोठा पक्ष होण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. 2020 सालीच भाजपाला जवळपास 19.5%, एक 20% मतांसह 74 जागा मिळाल्या होत्या, पण तेव्हा आरजेडीला 75 जागा मिळाल्या होत्या आणि साधारणतः 4% मतही जास्त मिळाली होती. जनता दल युनायटेड नितीश कुमार यांच्या पक्षाला अवघ्या 43 जागा मिळाल्या होत्या. काँग्रेस 19, कम्युनिस्ट पक्ष 12 आणि बाकी अपक्ष 1, 19 अशा जागा मिळालेल्या होत्या. ही आहे 2020 साली. पण तेव्हा भाजपाने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला असल्यामुळे नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. पण भाजपाने महत्वाची मंत्रिपदं स्वतःच्या ताब्यात घेतली आणि हळूहळू सत्तेच्या बाबतीत आपला विस्तार करायला सुरुवात केली. त्याच्या आधीच्याही निवडणुका आपण बघितल्या असाल, म्हणजे 2015, 2010, 2005, तर आपल्याला असं दिसतं की भाजपाला मतांची टक्केवारी म्हणजे भाजपाचा वोट बेस आहे हा नितीश कुमार यांच्यापेक्षा चांगला आहे. पण तरी देखील नितीश कुमार यांचा चेहरा बिहारमध्ये सगळ्यांना मान्य होण्यासारखा आहे आणि त्यामुळे नितीश कुमार मुख्यमंत्री होत होते. प्रदीप गुप्ता यांनी थोड्याच वेळापूर्वी काही महत्वाची निरीक्षणं एका टीव्ही चॅनलवर सांगितली. त्यांचं म्हणणं आहे, बिहारमध्ये जवळपास 50% मतदार हा तरुण आहे, 18 ते 35 वयोगटातला आहे आणि त्यामुळे तरुणांच्या मतदानावर खूप मोठा परिणाम या निवडणुकात होणार आहे. दुसरी गोष्ट सांगितली, या SIR मुळे 48 लाख मतदारांची नावं कापली गेली. ते स्वाभाविक आहे, खरं तर जास्त जायला हवी होती, कारण बिहारमध्ये खूप मोठे प्रमाणावर लोक बिहारमधून इतर राज्यांमध्ये जातात आणि त्यांची नावं बिहारमध्येही तशीच राहतात आणि इतर राज्यातही नावं असतात. त्यातले काही जण मतदानासाठी बिहारमध्ये जाऊन मतदान करतात आणि त्यामुळे या मतदार याद्यांची पुनर्रचना तपासणी ही आवश्यक होती. पण त्याच्यातनं जवळपास 48 लाख नावं वगळण्यात आलेली आहेत, गाळण्यात आलेली आहेत. हा मोठा आकडा आहे. आणखीन एक गोष्ट बिहारमध्ये म्हणजे बिहारमध्ये 90% जनता केवळ आणि केवळ जातीच्या आधारावर मतदान करते. त्यांना काहीही देणं घेणं नाही की आपल्याला बिजली, सडक, पाणी, रोजगार कशाचाही त्यांना फरक पडत नाही. पण ही जातीच्या आधारावर लोक मतदान करताना त्याच्यातही फॅक्टर असे आहेत की जे ब्राह्मण, भूमिहार म्हणजे ते ठाकूर, हे जे सगळे लोक आहेत, उच्च जातीय, पूर्वीचे उच्च जातीय लोक आहेत, ते भाजपाला मतदान करतात. ओबीसी काही प्रमाणात, थोड्या प्रमाणात मुस्लिम, तो आकडा आणखीन कमी होतोय. तो कमी झाल्यामुळेच नितीश कुमार यांच्या पक्षाला गेल्या वेळेला बऱ्यापैकी अपयश आलं होतं. पण ओबीसी, काही दलित जाती, हे सगळे आणि महिला, खूप मोठ्या प्रमाणावर महिला अजूनही नितीश कुमार यांना मानतात. त्यांचा स्थान महिलांच्या मनात आहे, कारण एका प्रकारे त्यांचं व्यक्तिमत्व साधं सरळ आहे, गर्व नाहीये आणि ज्या योजना आहेत त्यांच्यामुळे सामान्य लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळालेला होता. याही निवडणुकांमध्ये महिलांना थेट रोजगारासाठी काही जी एक योजना केली त्याच्यावर जसे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेवर टीका झाली तशाच प्रकारची बिहारमध्येही महिलांसाठी आता या निवडणुकांमध्ये योजना जाहीर केली होती, पण महिलांचा पाठिंबा नितीश कुमार यांना. पण नितीश कुमार यांना मुख्यतः जे छोट्या जाती आहेत ओबीसीतल्या त्यांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आहे आणि महिलांचा पाठिंबा आहे, थोडासा मुस्लिम मतदारांचा पाठिंबा आहे. आणि वोट ट्रान्सफर बिहारमध्ये होतं, म्हणजे भाजपचे मतदार नितीशला इच्छा नसूनही का इच्छा असूनही मतदान करतात, नितीशचे मतदार भाजपला इच्छा असून नसूनही मतदान करतात. यांच्या विरुद्ध जनरली लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव यांचा माय म्हणजे मुस्लिम अधिक यादव हा मोठा समूह आहे, कारण बिहारमध्ये ओबीसीमध्ये यादव समाजाची संख्या सगळ्यात जास्त आहे आणि पारंपरिकरित्या यादव लोक आरजेडीला मतदान करत आलेले आहेत. मुस्लिम लोकही एक गठ्ठा काँग्रेस आणि आरजेडीला मतदान करतात आणि त्यामुळे यादव वगळून बाकीचे जे ओबीसी आहेत ते नितीश कुमारकडे, भाजपाकडे किंवा इतर छोट्या पक्षांकडे जातात, अशी सरळ सरळ विभागणी असते. यावेळेला असं म्हटलं जात होतं की प्रशांत किशोर काही डॅमेज करू शकतील का, कारण प्रशांत किशोर एका प्रकारे भाजपाचा जो अप्पर कास्ट वोट बेस आहे की त्यांचं म्हणणं होतं की किती वर्ष तुम्ही भाजपाला मतदान करणार आणि नितीश कुमार मुख्यमंत्री होणार, म्हणजे तुमचा काही मुख्यमंत्री तुमचा, तुमच्या जातीचा, तुमच्या विचारांचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे की नाही, आणि त्यामुळे प्रशांत किशोर भाजपाचं नुकसान करेल असा अंदाज होता. पण कुठल्याही सर्वेमध्ये प्रशांत किशोरचं फारसं काही चाललेलं दिसत नाही. याचं कारण बिहारमध्ये लोकांना राजकारणाची जेवढी समज असते, जरी सगळ्यात गरीब, सगळ्यात अशिक्षित राज्य असलं तरी देखील राजकारणाच्या बाबतीत MA PhD पेक्षा जास्त ज्ञान तिथल्या सामान्य लोकांना असतं आणि त्यामुळे बिहारमध्ये जनसुराज्य पक्षाला मतदान होताना दिसत नाहीये. दलित समाजाची ही संख्या मोठी आहे आणि त्यांची ही आकडेवारी कुठल्या प्रकारे मतदान करेल, त्याच्यातही पासी म्हणजे पासवान लोक आहेत, त्याच्यातही जाटव लोक आहेत, त्याच्यातही हे जितीनराम मांझी वगैरे असे असे जे सगळे लोक आहेत ते आपापल्या जातीनुसार जर मतदान करत असतील तर बिहारमध्ये अतिशय चुरशीच्या निवडणुका होतील असा अंदाज तेव्हा व्यक्त करण्यात आलेला होता. मग आता नेमकं काय झालं, म्हणजे जर एवढी सगळी कट टू कट फाईट असेल बिहारमध्ये की यांचे 30%, यांचे 30%, यांचे दलितांचे जे 18% किंवा 16% त्याच्यात 5% जाटव जे भाजपाच्या विरोधी करतात, 5% पासवान जे भाजपाच्या किंवा लोजपाच्या बाजूनी मतदान करतात, एवढं सगळं जर स्पर्धा असेल तर हे काय झालं? तर मला असं वाटतं काही गोष्टी झाल्या. याच्यातला एक पहिला मुद्दा म्हणजे काँग्रेसनी या निवडणुकीत केवळ टाइमपास केला. राहुल गांधी या निवडणुकीचा प्रचार सोडून कुठे हरियाणामध्ये मतदार यादीत कशी गडबड आहे याच्याबद्दल बोलत होते. बिहारमध्येही ते याच प्रकारच्या भूमिका घेत होते. कुठेही सिरियसनेस नव्हता. काँग्रेस आणि आरजेडी यांच्यामध्ये संपूर्ण सहमती होऊ शकली नाही. अनेक जागांवर एकमेकांच्या विरोधात त्यांनी उमेदवार उभे केले. जिथे सहमती झाली होती तिथे एकमेकांचे उमेदवार पाडण्याचे प्रयत्न त्यांनी केले होते. दुसरी गोष्ट याच्यामध्ये जाणवते ती म्हणजे आरजेडीचं जे कॅम्पेन आहे, तेजस्वी यादवची स्वतःची प्रतिमा एक तर तो 9वी पास आहे आणि दुसरी गोष्ट त्यांची बायको ख्रिश्चन आहे आणि त्याचे सगळे व्हिडिओ समाज माध्यमातून त्यांच्याबद्दल चालले की हिंदू सण त्यांना साजरे करायचे नाहीत, ख्रिस्ती सण मात्र ते साजरे करायला लागलेत. लालू प्रसाद यादव साजरे कुंभमेळ्याची थट्टा करणारे लालू प्रसाद, म्हणजे कुठेतरी हा मुद्दा तर फरक पडलेलाच आहे. आणि बिहारमध्ये जरी 50% लोक तरुण असले तरी लालू प्रसाद यांच्या जंगल राजची आठवण अजूनही लोकांच्या मनात आहे. महिलांना 10,000 रुपये देण्याचा नितीश कुमार यांची जी शेवटची जी योजना होती ती काहीतरी सॉफ्ट लोन म्हणून वगैरे होती, पण त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर लोकांमध्ये पैसा गेलेला आहे आणि त्याचा परिणाम महिला वर्गामध्ये मोठा आहे. आणि ज्या प्रकारचे खिल्ली उडवणारे व्हिडिओ नितीश कुमार यांच्या विरुद्ध आरजेडीने केले ते लोकांना आवडले नाहीयेत. हे खरं आहे. नितीश कुमार यांची पूर्वीची जी व्यक्तिमत्व होतं, पर्सनॅलिटी होती, तशी आता उरलेली नाहीये. ते बोलताना विसरतात, असंबद्ध बोलतात, कधी कधी काही अश्लीलही गोष्टी बोलून जातात. पण तरी देखील त्यांच्याबद्दलची सकारात्मक जी प्रतिमा आहे ती काही अजून पुसली गेलेली नाहीये. या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये मतदान झालेलं आहे, त्याचे एक्झिट पोल आलेले आहेत. 14 तारखेला बिहारमध्ये निकाल लागतील. त्यांनी बिहारमध्ये काही फरक पडेल का? तर उत्तर नाहीये. दुर्दैवाने बिहारची राजकीय परिस्थिती म्हणजे फार तर फार कोणी गुंडगिरी करणार नाही, आपल्याच घरातनं आपल्या कोणाला तरी उचलून किडनॅप करणार नाही, खंडणी मागणार नाही, अशा माफक अपेक्षा बिहारमध्ये आहेत. पण अन्यथा बिहार हे अजूनही देशातलं सगळ्यात गरीब, सगळ्यात मागास राज्य आहे. तरुणांची संख्या मोठी आहे, लोकसंख्या मोठी आहे आणि तिथे कोणतीही सुधारण्याची अजूनही शक्यता नाहीये. मुद्दा असा आहे की जर भाजपाला अनपेक्षितरित्या जास्त यश मिळालं, या कालच्या बॉम्बस्फोटाचा आजच्या मतदानावर कसा परिणाम होईल हे अजून स्पष्ट नाहीये. त्याच्यामुळे काही ध्रुवीकरण होऊ शकेल का सांगता येत नाही. पण यामुळे जर भाजपाला जेडीयू पेक्षा किमान 25-30 जागा जास्त मिळाल्या ही शक्यता असल्याचं काही जणांना वाटतं. आकडे बघितले तर ही शक्यता विरळ आहे, पण शक्यता असल्याचं वाटतं. पण जेडीयूपेक्षा जर भाजपाला एवढ्या जागा जर जास्त मिळाल्या तर मग लोजपा आणि जेडीयू मधल्याच नाराज लोकांच्या मदतीने भाजपा सत्ता स्थापनेचा दावा करू शकेल. अर्थात नितीश कुमार यांना कशा प्रकारे रिहॅबिलिट करायचं हा एक प्रश्न भाजपा पुढे असेल, पण असे प्रश्न यापूर्वीही सोडवले गेलेले आहेत. नितीश कुमार यांच्यासाठीही हळूहळू सत्तेवरनं हळूहळू दूर होणं, कारण 20 वर्ष मुख्यमंत्री राहिल्यावर आणखीन किती वर्ष मुख्यमंत्री राहणार, त्यांनाही आपल्या निवृत्तीचा विचार करावा लागणार आहे. पण आत्ता तरी चित्र असं दिसतंय की सत्ता पुन्हा एकदा NDA कडे म्हणजे रा लो आ कडेच जाणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.